T20 double बारीचा भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. आणि आज आम्हा दोन मान्यवर बुवांची निवड मगाशी सुरुवातीलाच केलेली आहे, ती कोकणातील नामवंत भजनी बुवा दोन्ही. धन्यवाद. अतिशय सुंदर जोडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मंडळाला लाख लाख धन्यवाद देतो. या ठिकाणी माझ्या जोडीला असणारे माझे प्रतिस्पर्धी बुवा आपणा सर्वांना परिचित आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान, बरोबर की नाही? मूर्ती लहान पण कीर्ती महान. दिसण्यात लहान आहेत, वयाने माझ्यापेक्षा काकणभर चढच जातो. हो, 3 वर्षांनी, माझ्यापेक्षा 3 वर्ष म्हणजे सांगायची माका काय गरज नाही, कारण वरवंटो झालो त्याच्यावरून तुमका समजता त्याचं वय किती आहे. फक्त ह्या अकाली वृद्धापन काळ आहे हो, बाकी काय नाही. हा, पण मी या ठिकाणी सगळ्यांना सतर्क करतो आहे की टकलू हैवानांची गँग आणि त्याचा म्होरक्या, टकलू हैवानांच्या गँगचा म्होरक्या कुबड्या खवीस आज भांडूपमध्ये दाखल झालेला आहे. सर्वांनी कुबड्या खवीस नवीन नाव. वा, आज काय खऱ्यातला नाही, आमका बारीक करूक नको वाटता. हा? बघा आता लाईनीत जर तुम्ही बघलात तर ह्या लाईनीत तो लास्ट नंबरला बसलेलोच बारीक दिसता, पण आता आग करीत काय तो बघा. पिटुकला कसा एवढासा असता, पण ता वराडता किती माहिती आहे ना? ना माझो गेलो आवाज, माझो तो पोटे ह्याच्यासारखो सायलेन्सर फाटल्यासारखो येलो. हा, आता उरणार तो उरलो. आता ठेवल्या ना कोणाक शिल्लक त्यांनी, त्याका मीच एक पुरं पडतंय, बाकी बहुतेकांका त्यांनी सपवल्या ना. ऐकला, बहुतेकांका सपवल्या ना त्यांनी, फक्त आता मीच त्याका एक रवलं. रडा नको बाबा, रडा नको, आता रडा नको. पण खरोखर भांडूप म्हटलं की भजनाची पंढरी, मनोरंजन तर व्हायलाच पाहिजे, नाही काय? मनोरंजन तर व्हायलाच पाहिजे. आज आमच्या संदीप पुजारे बुवांचं नाव जसं गावाकडे आहे तसंच ह्या भांडूप नगरीमध्ये म्हणा किंवा मुंबई नगरीमध्ये अग्रक्रमाने घेतलं जातं, नाही काय? आज त्यांनी बारी या ठिकाणी केली, ताबडतोब दोन चार बाऱ्या त्यांच्या फिक्सच असतात, ताबडतोब तो ठरूनच जाणार, हैसून बारी घेतल्याशिवाय तो परत जाणार नाही. हो, तो डायरेक्ट तुमका सांगान टाकणार. आता फोन नंबर घेऊन ठेवणार. कधी ठरवतास ती बारी ठरवून टाका, म्हणजे माझी तारीख खाली असा तेव्हा काय ता बघा, मधीच काय ता सांगू नको. तसा त्याचा काय हे फिट आहे, कारण 64 GBचा मेमरी कार्ड त्याच्याकडे आहे, कोणाकडेच नसणार एवढा, आणि ता सुद्धा फुल. बघा वा. पण मनापासून धन्यवाद देतो. समोरच्या बुवाला एकही शब्द वावगं न बोलता आणि स्वतःच्या व्यंगावरती विनोद करून भजन रसिकांना हसवणारा, भजन क्षेत्रातील अवलिया म्हणून ओळखला जाणारा आमचा संदीप पुजारे बुवा, जोरदार.
टाळ्यांचा आशीर्वाद करा. विनोद काय कोणी करतो, जोईल बुवा म्हटल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे मिमिक्री आणि विनोद करण्यात त्याचा सुद्धा हातखंडा आहे. पण ज्या विद्यापीठामध्ये विनोद शिकवले जातात, ज्या विद्यापीठामध्ये विनोद शिकवले जातात त्या विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून जर कोणाकडे बघायचं असेल तर संदीप पुजारी बुवा. सगळी निर्मिती त्याच्याकडूनच होता. आम्ही त्यांचा चोरून चोरून खैनाक म्हणण्याचा प्रयत्न करता आहोत, पण निर्मिती जर कोण करीत असत तर ह्या गांजे डुकार, ह्या गांजे डुकराशिवाय कोणाकडे निर्मिती नाही आहे. जसो तो भूमीत जाता, जसो तो त्याका भूमी ओढून घेऊन जाता, तसो बहुतेकांका त्यांनी वर काढल्या ना, आणि वर काढून त्याच्या मानेर पाय देणार एकच बुवा म्हणजे संदीप पुजारी बुवा. त्याका हळूहळू वर चढवतलो चण्याच्या झाडार, वर चण्याच्या झाडार चढलो की ह्यांनी काठी घेतल्यान की खालसून ढोसूक सुरुवात केल्यान की मरतलो खाली पडान. बहुतेकांनी त्याच्या टकल्यावर चढायचो प्रयत्न केल्यानी. जेव्हा टकल्यावर चढता तेव्हा तो बाटली तेल एवढासा एक थेंब तेल घातल्यान की पाय घसरान खाली मारता तो. हो, म्हणजे त्याचा सांगणार तसा असता तो. आता मी बोललोय ना की तो सांगणार, सिंधुदुर्गातलो जो तो बुवा माझ्या टाकल्यावर जळत असता. देवा शपथ मी कंटाळलं होया टाकल्या. जर फोल्डिंगचा असताना तर काढून ठेवलं असतंय घराकडे, पण ती सुद्धा सोय माका देवान दिल्यांना. काय करतलय, जो तो येता तो माझ्या टाकलेर चढता आणि मग टाकलेवरसून घासारता आणि मग तोंड घुशी पडून मारता खाली. बाकी मग आता करतय ता काय? नाही, आता करतय ता काय? भजनच करतोय ना. बरं बोललंय नाही तर तुम्ही म्हणतलास काय, बोललो पण नाही समोरच्या टाकल्या. हे असा भजन, भजनात निश्चितच मनोरंजन आहे. आता कसा रामकृष्ण हरी तुमच्या भजनापेक्षा झोप घेतलेली बरी, असा ह्याच्यातले सुद्धा म्हणणारे. जो आता सांगता ना चालू कर, तोच मगे सांगतो ए बुवा शेलाव बघला. हे बघा असा वाया, कारण ह्या शेलाव पेटाव जोपर्यंत नाही तोपर्यंत 20-20 डबल बारीक भजनाक मजा नाही, बरोबर की नाही? कारण हौशे नवशे गवशे ज्याका मिमिक्री वय असता, कोणाक भजन वया असता, कोणाक गायन वया असता, आणि त्याच्यात चौथो एक असता नुसती त्याका फुटाफूट. हा बरोबर की नाही? हे भजन रसिक जर नसतील तर आमका भजन करूक नाही, बरोबर की नाही? तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही या ठिकाणी या सन्मानाच्या खुर्चीपर्यंत पोहोचलेलो आहोत, बरोबर की नाही? धन्यवाद. एकदा या सर्व भजन रसिकांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सा ग प ग सा, सा ग प ध प ग ग प ध नि ध प ग प ध नि ध सा, सा नि ध प ग प ध प ग सा नि ध सा. आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा, आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा, आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा, आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा, आरंभी वंदीन अयोध्येच्या राजा. आ जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा.
जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा, जय जय शिव शंकरा.
जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा, जय जय शिव शंकरा हरिहरा.
जय जय शिव शंकरा
शंकरा. त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा, त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा. त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा, त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा. त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा, त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा.
त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा, त्रिनेत्रधारी हे विश्वंभरा.
कैलासीच्या गिरिजावरा, कैलासीच्या गिरिजावरा. कैलासीच्या, कैलासीच्या, कैलासीच्या गिरिजावरा. नमन तुझला हरिहरेश्वरा, नमन तुझला हरिहरेश्वरा. जय जय शिव शंकरा.